नमस्कार, मी प्रतिभा तुमच्या सर्वांचं स्वागत करते माझ्या छोट्याशा एका व्हिडिओमध्ये. आजचा दिवस तुम्हाला आनंदाचा, आरोग्यदायी जावो हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, जर तुम्हाला अकाल मृत्यूपासून सुटका करायची असेल तर सकाळी उठल्यानंतर हे एक काम अवश्य करा. हे काम केल्यानंतर तुम्हाला काळही हात लावू शकत नाही. आयुष्यामध्ये जेवढा पैसा महत्त्वाचा आहे तेवढंच आपल्याला निरोगी आयुष्यसुद्धा महत्त्वाचं आहे. आपल्याजवळ खूप पैसा आहे आणि आपल्या शरीर निरोगी नसेल तर त्याचा काय उपयोग? म्हणून भगवान श्रीकृष्ण म्हणतात, सकाळी उठताच हे काम नक्कीच करा. भगवान श्रीकृष्ण म्हणतात की अशा व्यक्तींना माझा आशीर्वाद आहे की जे लोक उठल्यानंतर हे काम करतात त्यांच्यावर माझी कृपा राहते, तसेच माता लक्ष्मीही प्रसन्न राहते. अशा व्यक्तींचे ध्यान फक्त भगवंताकडे राहते. या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की सकाळच्या वेळी कोणत्या चुका आहेत जे आपण चुकूनही करू नये, नाहीतर चुका तुमच्या कुटुंबाचे विनाशाचे कारण ठरतात. स्वामी भक्तांनो, माहितीसाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. तसेच तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक अवश्य करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ टाईप करा. स्वामी तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा नक्कीच पूर्ण करतील अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते. असं आपण बऱ्याच वेळा ऐकलं असेल की वेळ आलती पण काळ आला नव्हता, कारण काळाला भगवंत आज्ञा देत असतो. म्हणूनच सकाळी उठून एक गोष्ट नक्की करा. आपल्याला दीर्घ आयुष्याबरोबर धन ते तेवढेच महत्त्वाचे आहे. त्यामुळे आयुष्यभर धनाची कमतरता भासत नाही आणि वर्षभर धनसंपत्तीच्या मागे धावावे लागत नाही. भगवान श्रीकृष्ण म्हणतात की सकाळी उठून ही एक गोष्ट जो कोणी व्यक्ती करतो त्याच्या घरात धनवैभव वेगाने आकर्षित होते. तो व्यक्ती एका रात्रीतच माता लक्ष्मीची कृपा प्राप्त करतो, माता लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त करतो. तुम्ही बऱ्याच वेळा अशा लोकांना बोलताना ऐकलं असेल की त्यांच्या घरातून दारिद्रता जात नाही, त्यांना पैशाची तंगी येते, त्यांची पैशाची तंगी दूर होत नाही, दिवसेंदिवस धनाच्या अभावात जात आहेत. कदाचित या सर्व गोष्टी तुमच्याही आयुष्यात होत असतील, पण तुम्ही या गोष्टींच्या मागील कारण समजू शकत नाही. याचे कारण म्हणजे तुमच्याकडून झालेल्या काही चुका. आपल्या धर्मशास्त्रामध्ये असे अनेक नियम आहेत की आणि अनेक गोष्टी सांगितल्या आहेत की ज्या आपले पूर्वज आणि वडीलधारी व्यक्ती नेहमी आपल्याला समजावत असत. आजकालची पिढी त्या गोष्टीकडे लक्ष देणे गरजेचं समजत नाही. अंधश्रद्धा आहे म्हणून त्या गोष्टीत त्या टाळाटाळ करतात. परंतु जेव्हा तुमच्यासोबत पैशाची अनेक समस्या निर्माण होतात तेव्हा लोक त्या गोष्टीच्या मागील कारण समजून घेण्याचा प्रयत्न करतात. घरात दारिद्र्यता येण्याचे कारण आपण स्वतःच असतो. आपल्या कृतीमुळेच आपल्याला यशस्वी होण्यात अडथळे निर्माण होतात. तुम्ही हे सकाळी उठल्यानंतर काही अशी कामं करत असाल तर तुम्ही स्वतः दारिद्र्यतेला तुमच्या घरात आमंत्रण देत आहात.
म्हणून आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की जे तुम्ही सकाळी उठल्यानंतर चुकूनही ह्या चुका करू नका. नंबर 1, स्वतःला आरशात पाहणे. जर तुम्ही सकाळी उठल्यानंतर सर्वप्रथम स्वतःला आरशात पाहत असाल तर ही चूक कधीही करू नका. शास्त्रामध्ये याचा अनेक ठिकाणी उल्लेख केला आहे. सकाळी उठल्यानंतर तुम्ही आरशात स्वतःचे दर्शन घेऊ नका. सकाळी उठताच आपल्या स्वतःचा चेहरा पाहणे दारिद्र्य, दुर्भाग्य आणि समस्यांना आमंत्रण देणे. म्हणूनच सकाळी उठल्यानंतर लगेच आरशात पाहू नका, याची विशेष काळजी घ्या. तुम्ही लहानपणापासून ऐकलंच असेल की आपले आजी आजोबा आपल्याला जास्त वेळ आरशात बघत बसले तर ओरडायचे आणि म्हणायचे, आरशात बघू नको, आरशामागे काळ असतो. तर आरशात उठल्या उठल्या आपला चेहरा कधीच बघायचा नाही, याने दुर्भाग्य पाठ सोडत नाही. व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर एकच विनंती आहे की चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ टाईप करा. नंबर 2, सकाळी उठल्यानंतर अन्नाचे सेवन करणे. आजच्या काळात लोक सकाळी उठतात, चहा नाश्ता करतात किंवा अन्नाचे सेवन करतात. जर तुम्ही ही चूक करत असाल तर तुम्हाला सांगू इच्छित आहे की शास्त्रानुसार आंघोळ केल्यानंतर सूर्यदेवाला जल अर्पण केल्याशिवाय अन्नाचे सेवन करणे निषिद्ध मानले जाते. सूर्यामुळेच आपल्याला अन्नाची प्राप्ती होते आणि सूर्यदेवाचे आभार मानल्याशिवाय अन्नाचे सेवन करू नये. ज्यांना सकाळी उठल्यानंतर चहाची सवय आहे त्यांनी ती सवय लगेच सोडून द्यावी. दात स्वच्छ केल्याशिवाय चहा पिऊ नका, निदान तोंड तरी नक्की धुवा. नंबर 3, स्वतःच्या नशिबाला कधीही दोष देऊ नका. स्वतःच्या नशिबाला दोष देणे किंवा भाग्याला दोष देणे अत्यंत अशुभ आणि हानिकारक मानले जाते. सकाळी उठल्यानंतर ज्या मुखाने ईश्वराचे, परमेश्वराचे नाव घ्यायला हवे तर त्याच मुखातून तुम्ही केवळ नकारात्मक गोष्टी बोलत राहिलात तर तुम्हाला आयुष्यात अनेक अडचणींचा सामना करावा लागू शकतो. सकाळी उठल्यानंतर केवळ ईश्वराचे नामस्मरण करणे योग्य असते, त्यामुळे संपूर्ण दिवस चांगला, शुभ आणि फलदायी ठरतो. गंगाजलला आपल्या शास्त्रामध्ये खूपच महत्त्व सांगितलं आहे. पौराणिक कथानुसार गंगा ही नदी अशी आहे ज्यामध्ये स्वतः देवी देवतांनी स्नान केली आहे, म्हणूनच गंगाजलला अत्यंत पवित्र मानलं जातं. रात्री झोपताना तांब्याच्या भांड्यामध्ये थोडेसे गंगाजल भरून पूर्ण रात्रभर ते आपल्या उशीजवळ ठेवा. सकाळी गंगाजलचा थोडासा भाग आपल्या झोपलेल्या जागेवर शिंपडा आणि उरलेला भाग स्वतः ग्रहण करा. हे नियमित करा. भगवान श्रीकृष्ण म्हणतात की जो व्यक्ती नियमित असे काम करतो त्याला युगानुयुगाचे फळ मिळते. अशा व्यक्ती लक्ष्मी मातेच्या कृपेने गरिबीतून राजा होतात. असे देखील मानले जाते की मृत्यूसमयी व्यक्तीच्या तोंडात गंगाजल घातले तर त्याचे पाप नष्ट होतात आणि त्याला मोक्ष प्राप्त होते. गंगाजल कधीही अपवित्र होत नाही आणि ते कधीही शिळे होत नाही. जर तुम्हाला तुमच्या जीवनातील नकारात्मक आणि दारिद्र्य, गरिबी दूर करायची असेल तर तुम्ही सकाळी उठल्यानंतर हे एक काम नक्कीच करा. सकाळी तुम्ही सर्वप्रथम भगवान श्रीकृष्णाचे नाव घेऊन भगवान श्रीकृष्णाचे दर्शन घ्या व सकाळी उठताच हनुमानजीचे दर्शन घ्या. तुमच्या खोलीत समोरील भिंतीवर तुमचे मनमोहक चित्र नक्की लावा. सकाळी त्यांचे दर्शन घेतल्याने माता लक्ष्मीची अपार कृपा प्राप्त होते. आणि प्रतिमा त्यांचे आशीर्वाद घ्या. त्यांची क्षमा मागून त्यांच्यासमोर आपले पाय ठेवा. त्यामुळे भाग्यात येणाऱ्या अडचणी दूर होऊ लागतात. तसेच सकाळी स्नान केल्यानंतर वडीलधाऱ्या माणसाचे आशीर्वाद घेणे विसरू नका. जर वडीलधारी व्यक्ती घरात नसतील तर त्यांच्या फोटोला नमस्कार करावा. आता जाणून घेऊया की सकाळच्या वेळी कोणती गोष्ट भगवान श्रीकृष्ण यांच्या मते करायला हवी. भगवान श्रीकृष्ण म्हणतात की जो व्यक्ती सकाळी उठल्यानंतर हे काम करतो त्याच्यावर आशीर्वाद राहतात. ते काम म्हणजे सकाळी उठून आंघोळ केल्यानंतर कपाळावर चंदनाचे तिलक नक्की लावतो. शास्त्रामध्ये सांगितलं आहे की सकाळच्या वेळी कपाळावर तिलक लावून जो व्यक्ती घराबाहेर पडतो त्याच्यावर सदैव परमेश्वराची कृपा राहते आणि त्याचे काळही काही बिघाडू शकत नाही. कपाळावर तिलक लावल्याने काळही तुम्हाला काही करू शकत नाही. त्यामुळे असे व्यक्ती अकाली मृत्यूपासून वाचतो असे शास्त्रामध्ये सांगितलं आहे. आता आपण नेहमी आपल्याला पाहायला मिळतं की आपल्या आजूबाजूला नीट पाहिले तर समजून येतं की कितीही वयोवृद्ध झालेल्या व्यक्ती जो गंध लावतात, अष्टगंध आणि पांडुरंगाचा बुक्का लावतात, ते लोक कितीही वयस्कर होऊन सुद्धा ते लोक आनंदाने पंढरीची वारी करतात. त्यांचा उत्सव आणि त्यांची वारी पूर्ण करण्याची मनातील तयारी हे पाहून त्यांना जणू भगवंताने दैविक शक्ती त्यांना दिली आहे. असे लोक कितीही वय होऊन सुद्धा अगदी लहान मुलाप्रमाणे अगदी सळसळीत ऊर्जा त्यांच्याकडे असते. त्यांच्या ते ऊर्जा असते ते नक्कीच 50तील असलेल्या व्यक्तीकडे सुद्धा नसते. हा फक्त भगवंताचा चमत्कार असून दुसरे तिसरे काहीच नाही. कपाळावर गंध लावल्याने देवाची कृपा कायम राहते असं मानलं जातं. गंधाच्या शुभ प्रभावामुळे व्यक्तीचे मन शांत राहते. आज्ञाचक्र गंध लावल्याने केवळ मनशांतीच नाही तर सकारात्मक ऊर्जाही मिळते. त्यामुळे हिंदू धर्माच्या अभिमानाने व्यक्ती पूजेच्या वेळेस श्रद्धेने आणि विश्वासपूर्वक कपाळावर गंध लावतो. गंध लावल्याने आत्मविश्वास वाढतो, हातात घेतलेले काम यशस्वी होते, जीवनातील नकारात्मक ऊर्जा दूर होते, मनात चांगले विचार येतात आणि काम करण्याची क्षमता वाढते. देवाच्या साक्षीने काय करत असल्याची जाणीव होते. जेव्हा तुम्ही सकाळच्या वेळी घराबाहेर पडता तेव्हा 2-4 तांदूळाचे दाणे नक्कीच तोंडात टाका, त्यामुळे माता लक्ष्मीची कृपा प्राप्त होते. जेव्हा तुम्ही सकाळच्या वेळी कामावर जाण्यासाठी बाहेर पडता तेव्हा देवांना अर्पण केलेल्या फुलापैकी एक पाकळी काढून घ्या, आशीर्वाद म्हणून खा. त्यामुळे तुम्हाला ईश्वराची कृपा प्राप्त होते. त्यामुळे तुम्ही जे काम कराल किंवा ज्या कामासाठी तुम्ही महत्त्वाच्या बाहेर जात आहात ते काम पूर्ण यशस्वी होईल.
भगवान श्रीकृष्ण म्हणतात की जेव्हा तुम्ही कोणत्याही चांगल्या कामासाठी बाहेर जाता तेव्हा गोड खाणे नक्कीच आवश्यक आहे, पण लक्षात ठेवा की सकाळच्या वेळी खाणे सर्वोत्तम मानले गेले आहे. त्यामुळे आपल्या मार्गातील अडथळे दूर होतात, येणारे संकट दूर होतात आणि तुम्हाला जे काही हवे असेल ते सर्व काही प्राप्त होते. जे लोक नियमितपणे सूर्यदेवाला जल अर्पण करतात त्यांचा घर, परिवार आणि समाजामध्ये मान सन्मान मिळतो, चांगले आरोग्य आणि दीर्घायुष्य मिळते. या उपायाने त्वचेला चमक येते आणि आरोग्य संबंधित लाभ मिळतात. दररोज घराबाहेर पडण्याआधी थोडेसे दही आणि साखर खावे, हे शुभ मानले जाते. या उपायाने कामामध्ये यश मिळते, त्याचबरोबर आपल्यातील नकारात्मकता दूर होते. दही आणि साखर हे आपल्याला लक्ष्मीची प्राप्ती करून देते, मात्र संध्याकाळी अजिबात खाऊ नये, त्यामुळे लक्ष्मीचा कोप होतो. तसेच दररोज सकाळी स्नानानंतर तुळशीला जल अर्पण करावे, तुळशीची छोटीशी सेवा करावी, देवी देवतांची कृपा मिळते, त्यांना सुखसमृद्धी प्राप्त होते. दररोज घराच्या मंदिरात पूजा करावी, दिवा लावावा, अगरबत्ती लावावी. अगरबत्तीच्या धुरामुळे वातावरणातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होते आणि वास्तुशास्त्रानुसार दररोज घरात दिवा लावल्याने वास्तूचे अनेक दोष दूर होतात. हे अतिशय शुभ मानलं जातं. सकाळच्या वेळी आपल्या घरातील वातावरण शांत राहावे याची नक्कीच काळजी घ्यावी, कारण काही लोकांच्या घरामध्ये सकाळी सकाळी गोंधळाचे वातावरण असते. सकाळी उठतात त्यांच्या घरात अपशब्द बोलणे, अपशब्दाचा वापर सुरू होतो. पती पत्नीमध्ये किंवा आई मुलांमध्ये असो, घरातील इतर सदस्यांमध्ये असो, ज्या घरामध्ये सकाळी उठताच वादविवादाचे वातावरण निर्माण होते त्या घरातून माता लक्ष्मी लगेच निघून जाते. माता लक्ष्मीला घरामध्ये शांतता आवडते, त्यामुळे सकाळी उठल्यानंतर एकमेकांशी गोड बोलणे आवश्यक आहे. ज्या घरात शांतता असते त्या घरात माता लक्ष्मी नेहमीसाठी वास करते. ज्योतिषशास्त्रानुसार दररोज सकाळी उठल्यानंतर आपल्या दोन्ही हाताच्या तळव्यामध्ये नक्की पाहावे. असं मानलं जातं की आपल्या दोन्ही हाताच्या तळ्यामध्ये लक्ष्मी देवीचा वास असतो आणि आपल्या दोन्ही तळ्याचे दर्शन घेतल्याने लक्ष्मी देवी प्रसन्न होते आणि आपल्याला तिचा आशीर्वाद प्राप्त होतो. ज्योतिषशास्त्रानुसार जर आपण नियमितपणे सकाळी उठून स्नान करून जर गायीची पूजा केली तर तिला रोज चपाती किंवा भाकरी खाऊ घातली, त्यामुळे सर्व देवी देवता प्रसन्न होतात आणि आपल्याला शुभ आशीर्वाद देतात. गायीची सेवा केल्याने आपल्याला विशेष पुण्याची प्राप्ती होते आणि माता लक्ष्मीची विशेष कृपा आपल्यावरती राहते. ज्या घरामध्ये ही नियमित कामं करतात त्या घरामध्ये दारिद्र्यता जवळही फिरकत नाही. तुम्ही लहान मुलाच्या हाताने सूर्यदेवाला जल अर्पण केले तर त्यांची बुद्धी देखील विकसित होते, तलक होते. तर भक्तांनो, ही कामं आहेत जी सकाळी उठायच्या वेळी तुम्हाला करायची आहेत. सकाळच्या वेळी तुम्ही घरामध्ये नक्की करावीत. आपल्या आयुष्याबरोबरच आपल्यामध्ये धनसंपत्ती देखील तेवढीच महत्त्वाची आहे, कारण आयुष्यामध्ये गरिबीचा सामना करणे कोणालाही आवडत नाही. त्यामुळे आयुष्यामध्ये धनसंपत्ती असणे आणि सर्व जीवन श्रीमंतीमध्ये व्यतीत करणे हे देखील महत्त्वाचे आहे. आता आपण नक्की पाहूया की अपार धनसंपत्ती हवी असेल तर कोणत्या गोष्टी आवश्यक आहेत ज्या केल्याने धनसंपत्ती मिळेल. त्याआधी माझे तुम्हाला एकच नम्र विनंती आहे की अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक अवश्य करा. कमेंट बॉक्समध्ये जय माता लक्ष्मी अवश्य लिहा. माता लक्ष्मीची कृपा कायम तुमच्यावरती राहील. एक कोणत्याही मंगल किंवा शुभ कार्यामध्ये कापूराला विशेष महत्त्व आहे. असं मानलं जातं की घरात कापूर जाळल्याने वास्तुदोष आणि नकारात्मक ऊर्जांपासून सुटका होते. त्यामुळे आठवड्यातून एकदा तरी कापूर नक्की जाळावं. असं केल्याने सकारात्मक ऊर्जा वाढते. निसर्गाचा हा नियम आहे की तुम्ही जितके देता ते तुम्हाला दुप्पट होऊन परत मिळते. म्हणूनच तुम्ही धन किंवा इतर साधने धरून ठेवण्याचा प्रयत्न करू नका, तर ते सुटून जाईल. दानामध्ये सर्वात मोठे दान म्हणजे अन्नदान. असे उपाय केल्याने घरात अन्नाचे भंडार भरून राहतात. संध्याकाळच्या वेळी पूजा करताना मोहरीच्या तेलाचा दिवा लावा आणि त्यामध्ये 2 लवंगा टाका. तसेच तुम्हाला हवे असल्यास असा दिवा तुम्ही दररोज प्रवेशद्वाराच्या दोन्ही बाजूला किंवा एका बाजूला लावू शकता. असं केल्याने देवी देवता आणि पितरांचे आशीर्वाद प्राप्त होतात. असं केल्याने घरामध्ये भरभराट होण्यास वेळ लागत नाही. घरात जेव्हा भाकरी बनवता तेव्हा तवा गरम झाल्यावर त्यावर 2 ते 3 थेंब दुधाचे शिंपडा. असं मानलं जातं की असं केल्याने सर्व प्रकारच्या दोषातून सुटका मिळते. तसेच पहिली भाकरी गाईला खाऊ घाला, त्याचसोबत गूळसुद्धा घ्या आणि त्यावर गुळाचा खडा ठेवून गौमातेला खाऊ घाला. दररोज पक्ष्यांना धान्य खाऊ घाला, हे देखील शुभ मानलं जातं. त्यामुळे कुंडलीतील सर्व दोष दूर होतात आणि आयुष्यात प्रगती होते. ज्योतिषशास्त्रानुसार सूर्यास्ताच्या वेळी झाडू मारू नये. असं केल्याने माता लक्ष्मी घर सोडून निघून जाते आणि दारिद्रता पाठ सोडत नाही. जेवणाचे ताट नेहमी पाट किंवा चटईवरच ठेवा, टेबलावर सन्मानाने ठेवा. जेवणाची ताट कधीही एका हाताने उचलू नये. असं केल्याने अन्न हे प्रेत योनीत जाते. भोजन नेहमी पूर्व किंवा उत्तर दिशेकडे करूनच करावे. शक्यतो स्वयंपाकघरात बसून भोजन करावे, यामुळे आपला राहुग्रह शांत होतो. चपला घालून कधीही भोजन करू नये. कधीही ब्रह्ममुहूर्त किंवा संध्याकाळी झाडू लावू नये. अशा ठिकाणी ठेवा झाडू की पाहुण्यांची नजर पडणार नाही. झाडूला पलंगाखाली ठेवू नका. घर नेहमी स्वच्छ आणि सुंदर ठेवा. घरातील स्त्रियांचा सन्मान ज्या घरात होतो तेथेच माता लक्ष्मी राहते. दक्षिण दिशेला पाय करून झोपू नये.
शर्ट किंवा पॅन्टच्या फाटलेला खिसा दुरुस्त करून घ्या. पैशाची पाकिटात किंवा पैसे त्याच्या मागच्या खिशात ठेवू नका. कोणत्याही प्रकारचे व्यसन करू नका. घरात खोटे बोलण्याने बरकत नष्ट होते आणि दात नेहमी स्वच्छ आणि चमकदार ठेवा. घरात सर्वत्र घाण पसरू देऊ नका. पुरुषांनी नखे आणि केस वाढू देऊ नका. ही माहिती पूर्ण व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक अवश्य करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ टाईप करा. धन्यवाद. भेटूया अशाच नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.